रावजी सखाराम हायस्कूल, ज्युनियर कॉलेज व प्राथमिक विभागाच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सहासष्टाव्या पुण्यतिथी दिनानिमित्त सोलापूर मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यातर्फे पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी, सो- सोलापूर विद्यापीठातील परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, आनंददादा चंदनशिवे, उद्योजक केतनभाई शहा, उद्योजिका माधुरीताई पाटील, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत येळेगावकर, इतिहास संशोधक नितीन अनवेकर, डॉक्टर अस्मिता बालगावकर, मुख्याध्यापिका काशीबाई पुजारी, प्राचार्य राजेंद्रसिंह लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त तैमूर मुलानी, डॉक्टर श्रीकांत अंधारे, डॉक्टर अतुल लकडे, आनंददादा चंदनशिवे, श्रीकांत येळेगावकर, अनिसच्या कार्यकर्त्या अस्मिता बालगावकर, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, उद्योजक केतनभाई शहा, राष्ट्रीय योगासन खेळाडू जान्हवी चंदनशिवे, तायकांदो खेळाडू दिव्या कोने, प्रशिक्षक सोमनाथ बनसोडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
त्याचबरोबर पुण्यातला बराचसा पार्ट, म्हणजे एक पाच ते सहा जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागाच्या ज्यांनी चित्रच पालटलं.
कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. स्वावलंबी शिक्षणाचा मंत्र दिला.
आता माझ्यासारख्यांना स्वतः एक एक्झाम्पल येण्याचं, आमच्या तीन पिढ्या पूर्ण आमचं शिक्षण आहे.
कमवा व शिका योजना कार्यान्वित केली.
आता माझ्या आईचं आपलं प्रॉपर गाव आहे, तर ज्या गावामध्ये एस टी जात नव्हती त्या गावामध्ये आमची शाळा होती.
त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले. त्यातून ग्रामीण भागातील जनजीवनाचे चित्र पालटले. त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राची निर्मिती झाली असे प्रतिपादन सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केले.
त्या म्हणजे रयतची शाळा आहे, त्या रयतच्या शाळेमधून माझे मामा पण I S झाले. त्या गावामध्ये एस टी जात नव्हती, त्या गावातून साधारण त्या वेळापर्यंत तिथे शाळा होती.
पुढे ते म्हणाले की कर्मवीरांनी आपल्या संस्थेच्या वसतिगृहात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची निवासाची व भोजनाची व्यवस्था केली.
आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे तो मूळचा आहे, तिथलं तरी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर विशेषतः आपला जो दुष्काळी भाग आहे त्या पट्ट्यामध्ये शेतीची काही फारशी म्हणजे चांगली अवस्था नाही आहे.
कठीण प्रसंगी वसतिगृहातील मुलांच्या भोजन खर्चासाठी त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई पाटील यांनी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र देखील मोडले.
तर मोठ्या प्रमाणावर म्हणजे शाळा आणि कॉलेजेसचं जे जाळं आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणावर पसरल्यामुळं ग्रामीण भागामध्ये जे काही लोकांना त्यामुळं जे त्यांचं आयुष्य घडलेलं आहे आणि कर्मवीरांची जी महती आहे ती मला वाटते दोन मिनिटात सांगण्यासारखी नाही, त्याला वाटतं त्यांचा अभ्यासच करायला लागेल.
दोघांनीही त्यागाचा आदर्श घालून दिला. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळाले.
आणि मेन म्हणजे मला विशेष वाटतं की आजच्या घडीला जेव्हा आपण बघतो की कुठलीही गोष्ट जेव्हा ते कॉर्पोरेट पद्धतीने केली जाते, ज्या काळात म्हणजे वाहतुकीची साधनं नव्हती कुठली त्यांना देणारे, आजकाल आम्ही आम्ही कसं ते शाह साहेबांसारख्या माणसं मागं लागतो आम्ही की सी एस आर करा, ते सी एस आर बी नव्हता.
तरी म्हणजे म्हणजे कुठनं ही प्रेरणा आली आणि काय म्हणजे असेल म्हणजे असे खरं ज्याला आपण ज्याला आपण म्हणतो महा महात्मा नावाचे जे काही कन्सेप्ट होते आपण ज्याला म्हणतो की म्हणजे त्यांचं काय इन्सेंटिव्ह होते, कारण त्यांना इन्कम तरी त्यातनं काय नव्हता आणि एवढा मोठा पसारा एवढ्या मोठ्या शाळा काढण्यामध्ये म्हणजे खरंच आपण ज्याला म्हणतो की देव काय असतो, तर मला वाटतंय की मला, कारण मी लहानपणापासून आम्ही खूप शिकलेलो आहे, आमचं रयतमध्ये शिक्षण झालंय, तर म्हणजे ती जी ओढ आहे आणि शेवटी जसं तुम्ही म्हणला की आता ही नवीन माहिती माझ्याकडे ॲड झाली की लक्ष्मीबाई ज्या होत्या त्या इथल्या होत्या, तर मला विषय वाटतं अल्टिमेटली कुठल्याही आपला जो व्यक्ती असतो त्याच्यामध्ये जर पत्नीने साथ दिली नाही तर त्याला ती जी त्याला अपेक्षित उंची आहे ती गाठता येत नाही. कारण लक्ष्मीबाईंची आम्ही जी स्टोरी ऐकलेली आहे की जेव्हा स्वतःचं अगं मंगळसूत्र घाण ठेवून त्यांनी मुलांना जेवण वगैरे दिलं होतं, तर हे पूर्णच जो परिवार आहे आणि आज काय पण अजून मला रयत सांगायला अभिमान वाटतो, कारण मी अगोदर बरेच आपल्या शैक्षणिक याचं पाहतो की ज्या ठिकाणी शैक्षणिक संस्था असतात त्या ठिकाणी जेव्हा त्यांची नियुक्ती केली जाते त्या कर्मचाऱ्यांचे किती हाल होतात हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु रयतमधलं जे मला विशेष वाटतं की मागं मी वर्ध्याला होतो, तिथं वर्ध्यामध्ये पण मला वाटतं त्यांचे अध्यक्ष आणि बाकीचे लोक आले होते तिथं, कर्मवीरांचा विशेष कार्यक्रम तिथे घेतला होता. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की इथली जी भरती होती आपली ते डायरेक्ट विदाऊट इंटरव्ह्यू, म्हणजे आपले जे कर्मवीरांनी मेरिटवर म्हणजे त्यावर कुठल्याही नाहीतर बाकीच्या ज्या संस्था असतात आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यात कशा प्रकारे आर्थिक शोषण केलं जातं, त्यात पगारातनं पैसे काढून घेतात. तर ती आपली पूर्ण संस्था जी चाललेली आहे ती अतिशय म्हणजे कर्मवीरांचे जे विचार आहेत, चांगले मोठे लोक पण आपल्याशी जोडले गेलेले आहेत, पवार साहेब असेल काय, त्याच्यामुळं वेळोवेळी प्रगती आपली ह्याची होत राहते. आणि मला वाटतंय रयतचं जे काम आहे ते असं उत्तरोत्तर वाढत राहावं आणि कर्मवीर भाऊराव साहेबांना पुन्हा एकदा पुन्हा दिदी आणि ज्यांच्यामुळं मी आज वैयक्तिक जे जे लाभार्थी आहोत, ज्याचे आमचं घर असेल की ज्याच्या आमच्या घरामध्ये सुद्धा माझे वडील स्वतः कमवा शिका योजनेमध्ये शिकले होते आणि त्यावेळेस मला वाटतं शेवटचे काही वर्ष ह्यांचा माझ्या वडिलांचा संबंध बी आला होता त्यांच्याशी. तर हे साधारणतः हे पूर्ण जी म्हणजे जो वातावरण जे क्रिएट केलेलं आहे कर्मवीरांनी, तर आपण मला वाटतं सर्वांनी याचं शिकवण घेतलं पाहिजे. ते जे काय ज्या पद्धतीनं ते कुठलीही म्हणजे काय म्हणतात लाभ लक्षात न ठेवता लोकांसाठी जी आपण हे करतो ते खरंच आपण नक्की शिकण्यासारखं. आपण तेवढं जर अचीव करू शकत नाही तर काय ते दहा टक्के वीस टक्के जर करू शकलो तरी म्हणायचं की आपण कर्मवीरांकडून काहीतरी शिकलो. पुन्हा एकदा कर्मवीरांना आज पुण्यतिथीची श्रद्धांजली मी अर्पण करतो आणि पुन्हा एकदा जे सर्व आपला जो इथला परिवार आहे त्यांनी या ठिकाणी मला बोलवण्यासाठी माझे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजाच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगा पोचविली. त्यामुळे गरीब मुलामुलींना शिक्षण मिळाले. महाराष्ट्रात सामाजिक व शैक्षणिक क्रांती झाली. म्हणून वंचित व उपेक्षित घटकांना शिक्षणाचे द्वारे खुले करणारे ते आधुनिक भगीरथ आहेत, असे गौरवोद्गार परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांनी काढले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक संतोष वालवडकर, सूत्रसंचालन वंदना डांगे तर आभार प्रदर्शन अमर देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. धन्यवाद. निर्मिती अण्णा दीक्षित.